का पिंटू, पावसात भिजायला पंचायत तुला? हा? चल.
नवीन कपडे, नवीन शूज. कुठे शूज? अरे शूज चप्पल घातली. अरे यार पोपट झाला. Good morning. आजचा दिवस आहे सोमवार आणि आज काय आहे? काय आहे शौर्या? स्कूलचा पहिला दिवस आणि मम्मीचा पण पहिला दिवस, ते पण पळापळीचा. सुरुवात झालेली आहे आज. आताचे सकाळचे वाजल्यात साडेसहा. आता ही सकाळ अशी झालेली आहे आमची, तर पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला अंधार आहे, इकडं पण अंधारच आहे. पाऊस चालू आहे आणि आमची सकाळची धावपळ पण सुरू झालेली आहे. ही माझी मम्मी चहा पितीये. चहा पिते, कॉफी पितीये?
बाकी
हम्म कॉफी. तर मी पण कॉफी पितोय. या कॉफी प्यायला. गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना आणि परत तुमचं एकदा स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवरती आणि परत एकदा नवीन ब्लॉगिंगवर, नवीन ब्लॉगवरती. मिसेस चालली आमची धावपळ. थांबा जरा कॉफी पिऊन द्या. शौर्याची पण चालू आहे गडबड पीठ मळल्याची.
मम्मीला मदत कर.
हा, मम्मीला मदत करू लागते सकाळची. आणि आपला चिमकुला टिपुकला यज्ञ
गेला आंघोळीला.
तो गेलाय आंघोळीला.
आंघोळी
आता आमची पण धावपळ सुरू होणार सकाळ सकाळ, पळून पळावं लागणार आहे. आंघोळीची गडबड, शाळेची गडबड. आता त्यांनी इस्त्री कपडे काढले, इस्त्री करायची. ए मम्मी आवर पटकन, इस्त्री करायची.
मी तिथं बसले
हा बस पटकन.
करते.
यज्ञनी कामाला लावला आता मला सकाळ सकाळ इस्त्री करायची ते कपड्यांची. तिथं मम्मीची धावपळ.
चल तिकडे बा.
आता चपात्या भाजी झाली वाटतं. पाणी कोणाला ठेवलंय? शौर्याला का? आता दिदीची आंघोळीचा टाइम, दिदी झाला आंघोळीला. आठ यो आला मग
लुंगी नाहीस की लुंगी डान्स.
आंघोळ करा म्हणून.
लुंगीडास. मग आज काय?
जा इस्त्री करायची.
होय यज्ञू, आज काय मग? हम्म
स्कूल आहे.
काय आज स्कूलचा
स्कूल स्कूलचं पहिला दिवस.
First day.
अरे इस्त्री करायची ना.
हम्म
घालायला
फर्स्ट डे.
अजून टाइम आहे बाळा.
थांबा थांबा करायचे. हे बघा आल्या आला लागला पप्पा इस्त्री इस्त्री केली की नाही करायची.
एक्साइटमेंट.
किती एक्साइटमेंट आहे स्कूलचा आज पहिलाचा दिवस त्यांचा.
नवीन वर्ग,
नवीन वर्ग.
नवीन वर्ग,
नवीन फ्रेंड्स,
नवीन फ्रेंड्स, नवीन बुक्स.
नवीन बुक्स, पुस्तकं, बॅग.
नाही अजून बुक्स घ्यायच्यात त्यांना, बुक्स घेतलेले नाही. माझा पण अवतार कसा आहे, अजून आंघोळ करायची मला.
आज आज
उठल्या उठल्या आज ब्लॉग ब्लॉग बनवतो आपण, आहे का नाही? हम्म दीदीचं दीदीचं मन नाराज दिसतंय का?
स्कूलचे.
का की याच्या मागचं कारण काहीतरी आहे. काय कारण असेल? हो मम्मी,
मला
हम्म? मम्मी, हे तुझी मम्मी काय करणार सर?
मला ते काय कारण आहे?
काय कारण आहे?
हम्म
तिलाच विचारा ना. मॅडमची नवीन स्कूल आहे, मॅडमची नवीन स्कूल आहे, नवीन फ्रेंड्स होणार.
हम्म हम्म मॅडमची आता नवीन स्कूल आहे, नवीन फ्रेंड्स, फ्रेंड सर्कल.
जुन्या स्कूलची आठवण येते तिला, जुन्या स्कूल
जुन्या स्कूलची तिला खूप आठवण येते, मिस करते ती जुन्या स्कूल.
टीचर,
टीचर्स पण तिचे खूप चांगले चांगले होते, चांगले आहेत. आता या स्कूलमध्ये बघू तुझं सगळे नवीन काय त्याला काय अनुभव. आज तिचा पहिला दिवस आहे. तुला कसं वाटतंय शौर्या?
तिच्या टीचरला मिस करते ती खूप.
हा हम्म
तिच्या क्लास टीचरला मिस करते ना ती.
चला आता आवरून घेऊ पटपट पटपट, आवरून घेऊ पटपट, आवरायचंय लवकर लवकर. चला
नाही.
हे आता
आले पुढे ते खायचं राहिलं, हे असं काय केलं ते तसं काय केलंय.
इस्त्री लावली मी यज्ञूचे आता शर्ट्स, त्याची पॅन्ट आयनिंग करायची. ए आवरतो लवकर, ऑर्डर सोडू नकोस, कळलं का? इथं एकतर सुट्टीमध्ये पण लवकर उठायला लागायचं आणि त्यांची स्कूल म्हणलं त्याच्यावर अजून एक तास अगोदर उठावं, एक तास अजून लवकर उठावं लागल. पहिलं सातला उठत होतो, सात साडेसहा उठायचो, आता डायरेक्ट
पाच
साडेपाच पाचलाच उठावं लागल. आज तरी जरा उशीर झालाच, काय की शनिवार रविवार पण कामाच्या दमतो आम्ही. मुलांची आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि रेडी पण झालेले आहेत स्कूलचे कपडे घालून. तरी त्यांचे आज नवीन कपडे आहेत, बघू तरी त्यांना विचारू आज कसं वाटतं त्यांना. हा येतो हा नवीन कपडे, नवीन शूज. कुठे शूज? अरे शूजच नाही, चप्पल घातली. अरे यार पोपट झाला. दीदीची वेण्या घालायला तयारी, दीदीची धावपळ, दीदीची आवरणं, सकाळ सकाळ लई काम असतं बाबा. आणि एक तर हा पाऊस आज रात्रपासून लागू नये, रिम झिम रिम झिम चालूच आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
पहाटेला तर एकदम जोरात होता, पण आता आता रिम झिम रिम झिम चालूच आहे, पण कंटिन्युअसली चालू आहे. आता यातून पावसात जायचं आहे आम्हाला, ते पण स्कूलमध्ये भिजत भिजत जायचं का कसं जायचं? रेनकोट तर घेतलंच, आता किती गाडीवर कसं फरक पडतोय, कसं काय कसं गाडीवर कसं जायचं बघू आता मला.
तुम्ही काय नुसत्या गप्पा मारत बसलाय. मित्रांनो नमस्कार, बघा कशी तयारी चालली, नुसते फोन घेऊन बसले.
अरे
धावपळ मला करावी लागते.
फोन घेऊन बसले म्हणजे हा मी शूट करतोय. दीदीची वन साइड वेणी झालेली आहे. वा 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 वा, काय वेणी घातली, काय पॅटल्स काय म्हणतात त्याला?
रिबीन रिबीन.
हा काय करतीये? गाड मारते का त्याला?
फुलं बांधतीये.
कसलं फुलं बांधतीये?
हम्म, छान. नवीन स्कूल युनिफॉर्म मध्ये दीदी हसती का रडतीये? होय दीदी?
स्माईल करते ड्रॉइंग.
हा?
स्कूलमध्ये यांना ड्रेसवरती वेगवेगळ्या कलरची बेल्ट, वेगवेगळ्या कलरच्या वेदन्या. आमच्या टायमाला शाळेमध्ये निळा पांढरा शाळेचा शर्ट, ड्रेस.
आज नवीन फ्रेंड्स बनवायचे, टीचर्स लोक, नवीन टीचर्सची भेटगाठ होणार, नवीन टीचर्स इंट्रोडक्शन होणार.
आज दीदीची नवीन शाळा आहे ना,
हम्म? आज क्लास टीचर कोण यांचे? सर आहेत का मॅडम आहेत? कोण कोण आहे दीदी?
सर.
सर आहेत होय. बर बर. मग आज बनवा नवीन नवीन फ्रेंड्स बनवा. हम्म? यज्ञचे फ्रेंड्स जुने पण भेटतील आणि नवीन पण काय होतील, आहे का नाही यज्ञ?
हा.
हम्म?
त्याचा फ्रेंड गेला नाही, त्याचा एक फ्रेंड गेला ना शाळा सोडून.
हा, यज्ञ कसं येत कुठला गेला?
इथल्या शिवांश.
शिवांश गेला होय. बर बर, होतील. शिवांश आहे की मग नंबर आहे ना त्याचा आपल्याकडं. हा, काय केलंय पोरांच्या टिफिन बॉक्सला, टिफिनला?
दाखवतो
हम्म, दाखवा दाखवा.
मग तू टिफिनला काय भरतेस?
काय काय केलंय स्पेशल आज पहिल्या दिवशी?
तू काय भरतेस?
वाव, कोबी यदूज फेवरेट आहे की नाही? यदूज फेवरेट. हे बघू.
मम्मा, काहीतरी गोष्ट हे तर करायचं ना.
<laughs>
काय करायचं
ते
काय हे?
नवीन म्हणजे दुसरं काहीतरी
काय करायचं होतं? हा, यज्ञचं तोंड कोबी बघून वाकडं तिकडं झाले फार.
द्यायचं होतं ना. माझी चपाती रोज देते पहिल्या दिवस नाही केलीस.
दीदीला आवडतं का कोबी? आवडतं दीदीला आवडतं. आ म्हणले दीदी, आ केलं दीदीनी. आता मी घेतो माझा आवरून, कारण की आता त्यांना सोडायला निघावं लागेल.
बस बस.
साडेसात वाजल्यात, आठ वाजता स्कूल आहे त्यांची. चला पटकन आवरून पटकन आता निघूया.
बाय.
रेन पाऊस चालूच आहे, थांबायला मागानाच. आता माझं देखील आवरलं आहे. मम्मी करून घ्या, आंघोळ बिंघोळ करून घ्या आता. हम्म, यांना येतो सोडून मी. यज्ञ is ready. ए खाल्लं की नाही?
खाल्लं.
हा दीदी आता नाश्ता करते. दीदी चालला नाश्ता. हम्म, तुला ते गाणं आठवतं का रेणू? होय, स्कूल चले हम, स्कूल चले हम असं.
हा, स्कूल चले हम, स्कूल चले. शाळा
पण गाणं भारी वाटायचं ऐकायला आहे ना?
शाळा चालू व्हायच्या टायमाला बरोबर गाणं लागायचं दूरदर्शन.
बरोबर लागायचं दूरदर्शनला. टीव्ही पण भरपूर जणांनी ऐकलं असेल ते गाणं नाही का? स्कूल चले हम, स्कूल सुरू व्हायच्या अगोदर गाणं लागायचं ते. मिस करतो काही दिवस.
व्यवस्थित काढा गाडी, पटापटा पटा. निवांत चाललंय काम. उशीर झालाय शाळेला. दोन जादू बघा आमचे, छोटा जादू मोठा जादू. <laughs> छोटा जादू कसं करतोय आणि सबसे बडा छोटा छोटा जादू.
आ मग आजीबाई नको का? अर्णू काय आहे बघ, तुझे फ्रेंड्स चालले स्कूलला. पाऊस पाऊस चालूच आहे. चला आता बघू गाडी कशी पप्पा काढतात. काय स्लो मोशन चाललंय. काय आहेत ना येत ना, तुझ्या पप्पाचं काय स्लो मोशन चालू आहे बघ बरं.
गजब बेइज्जती है।
हाला ना बापरे, हाला ना गाडी नवऱ्याला
अच्छा, हमको सिखा रिया है।
माझ्या. ऐ पडली गाडी.
हा पप्पा.
सरक सरक साईडला हो, गाडी खाली नेऊन देईल पप्पांना आधी. चला घसरगुंडी चालली खाली खाली खाली. चला बाय बाय.
Bye bye.
काय पिंटू, पावसात भिजायला मजा येते तुला? आ चल.
हा,
<laughs>
पाणी बघा किती जमलंय इथं.
पावसाचं पाणी
हा. Look at this. This is my school.
दाखव, असं असं दाखव. चला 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 चला, त्यांची स्कूल आता. टीचर्स welcome. बापरे, आलो बाबा एकदाच घरी. काय शूट. तर चहा भेटेल का? आहे का चहा? संपवला? ठीक आहे ठीक चालतंय, ठीक आहे, जाऊन करा करा नाश्ता करते मम्मी.
मग आजीबाई नाश्त्याला बसले, बघितलं नाही का?
बर, कर कर, चांगलं आहे.
गरम गरम चपाती.
बघ इकडं गरम गरम चपाती. हा चालेल, चांगलं आहे. जरा बरं वाटतंय का आता जरा? सकाळपासून धावपळपेक्षा आता जरा
बरं वाटतंय आता. पोरं शाळेत गेले, आज करमायचं नाही.
करमायचं नाही. मला झोप आली, मी झोपू का आता?
हम्म, झोप आली.
हा, झोप आली मला माहिती आहे का, डोळे पेंगायला लागले परत माझे.
झोपणार आहे का आता?
पावसात असं भिज हे जराशी हे वाटलं तोंडावर, पण झोप काय जायला आले. सकाळी उठलो लवकर तर. वाव, पास्ता. आज मम्मीने पास्ता बनवलाय. कोणासाठी?
हा ना, मग पहिला दिवस नाही ना मुलांचा आज शाळेत.
फुलांसाठी.
सकाळी यज्ञ म्हणला ना, काय भाजी चपाती देते सारखी.
हम्म. हा होय का?
हा, म्हणून पास्ता बनवला त्यांच्या आवडीचा.
कसा गेला मग आज यज्ञ स्कूलमध्ये तुझा पहिला दिवस?
छान छान
हम्म, छान गेला. फ्रेंड्स नवीन झाले का?
हा झाले.
हम्म. शौर्य दिदीचा कसा गेला?
छान.
चांगला गेला.
फ्रेंड्स
शौर्य दिदीचा नवीन स्कूल, नवीन सगळं हे आलं ना,
नवीन मैत्रीण.
त्याच्यामुळे तिचा अपसेट झाली असेल नाही की नाही?
हम्म.
हम्म.
आज जरा अपसेट आहे ती.
नवीन फ्रेंड्स अजून फ्रेंड्स झाले की नाही?
दीदी, पप्पांनी सांगितलंय ते ऑफिस तिथं बसणार आम्हाला तू ये येपर्यंत मला ते बघ तिथं खुर्च्या.
फ्रेंड झाले की नाही? पहिले दिवस तुझा बोर गेले म्हणते ती. करमत नव्हतं
हा,
आठवडाभरात येऊन जाईल,
तिला, करमत नाहीये.
ते सांगेल मी मॅमला सांग.
रुळून जाईल.
माझी बहीण मुली सांगणार, मी तुझ्यासोबत जाईल मी सांगणार.
या जेवायला. मम्मीला आवडला का पास्ता?
तू तिथून ये, आपण दोघं येऊ सोबत.
हो मम्मी, आवडला का?
पप्पा
ए मॅडम, हे बघ,
ह्याची की नाहीये.
हा, जी के नाहीये, मॅथ्स वर्कबुक नाहीये.
अभ्यास चालू झाला बघ.
हा, मग हुशार आहे तो माझ्यासारखा, तुमच्यासारखा आहे का?
हा होय, त्याला कवर घाला.
हा?
हा
दीदी तुझ्या पण तिथं बुक्स आहेत, नो टेक्स्ट बुक्स वगैरे. जेवणाचा कवर घाला. काय आ, पहिलं ड्रॉइंग बघतोय.
माहिती बघितलं नाही.
माहिती आहे काय बघ तरी. कुठले वाचून दाखव.
मुलांचा आनंद. पहिल्या बुक्स आणले की काय काय बघायचं, चाळायचं.
आम्हाला अशीच फ्लावरची आवड आहे.
हा अशी ना. हा बघू. हा, छान आहे,
सुंदरम मस्त आहे, सुदर्शन आहे हे.
छान आहे.
सगळ्यांच्या सेम आहे.
हम्म, कसं गेला तुझा आजचा स्कूलमध्ये?
हा
काय दाखवलं मिसनी?
हा सांगितलं ना.
समजलं का मी काय सांगितलं?
हा हा, मॅमने समजूनच ते
बघ, दीदीनी सॉल्व्ह केलं पहिल्यांदाच. हा, तिला गुड बोललं
कळलं. हा
लक्ष द्यायचं.
मिस तिला.
माहिती
हा माहिती आहे.
मग ते आठवलं ना.
आता बुक्सला कवर लावतील. बुक्सला त्यांची उद्या आता कवर कवर लावायची सुरुवात होईल त्यांची. नवीन बुक्सला आता जरा बघतात ते. त्यांची आता तयारी चालू आहे बुकची, कवर लावतील ते.
पप्पा, दोघांसाठी पेन्सिल आहे.
हा, दोघांसाठी दोघांसाठी पेन्सिल येते. हम्म. एकट्याला पाहिजे सगळं.
एकट्याला नाही, मी ते मारेल.
<laughs> चला तर मग मित्रांनो, परत आपण भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. आजचा इथलाच ब्लॉग आपण संपवत आहे. चला मग, बाय बाय.